बी काय कमी नाही. ऊस पत्र्यावर आहे, पाईपलाईन छपरावर आहे, 18 हिरी माळावर, रस्त्यावर शेंग आहेत, उंदरं दारं धरतात आणि घुशी खोरपतात. सध्या माणसंच मिळत नाही ना पावसामुळं, त्याच्यामुळे साहेबांचा बंदोबस्त कडक आहे. जिकडे शांतता तिकडे ड्युटी चालू आहे.
बर बर.
पहिले फौजदार होते, आता हवालदार झाले.
हां.
कामं चांगले केले, पेनारे सोडून दिले आणि माळकरीच पकडले आणि बंद केले ढाब्यावर.
हां हां हां.
त्यांचं अन्न पाणी बंद. शिरापुरी चालू 3 टाईम, नाश्त्याला मलई, दुपारून पेढे आणि संध्याकाळी 100 ग्रॅम दूध, सरकार मान्यता.
हां हां.
हा साहेब येताला कडक आहेत, बर्फासारखे तापत्यात.
हां हां.
आणि आता लग्न आहे आपल्या सासऱ्याचं 42 तारखेला.
बर.
सासऱ्याचं लग्न आहे, सासूचं जावळ आहे, मिवळीचा गोंधळ आहे, सख्या सासूचा बड्डे.
हां हां हां.
सगळ्या लोकांना आमंत्रण, घरच्या भाकरी घेऊन या.
बर बर.
जेव्हा खावायला कमी नाही.
हां हां.
हिऱ्या मिठाचे लाडू, खडी साखराचे उसळे, बोंबलाचा आंबरस आहे, ढेकणाची चटणी, कुत्र्याचा भजे आणि लांडग्याचा शिरा आहे. हात बांधून जेवण, तोंड बांधून खावा.
बर बर बर.
मुंबईला लग्न आहे, नगरला पंक्तीत, बीडला वरातून पाणी प्यायला सोलापुरात आहे आपल्या जवळची जवळ.
उजनीत.
हा, उजनीत.
सासू लगीन झाले का नाही?
हा, एक झालं.
फक्त.
हा.
बर. सध्या सध्या ड्युटी कुठं आहे तुमची?
सगळं असं ड्युटी जिकडे शांतता तिकडे बंदोबस्त आहे. दंगल मारामारी झाली का साहेब घर सोडत नाहीत.
हां
हा, जिकडे शांतता तिकडे ड्युटी.
हां हां. बंदुकीत गोळ्या आहेत त्या?
गोळ्या लोड आहे, AK-47, एका गोळी 1.5 महिना आंघोळ बंद आहे. सरकारी गोळ्या आहेत. हा हा, खाजगी नाही.
तर खाजगी नाही?
अंग सोडून चालतात, पायाच्या खालून डोक्याच्या वरून.
बर बर बर.
हा, आणि मी बी पहिला फौजदार होता, आता हवालदार झालो. कामं चांगले केली, बढती मिळाली ना.
बढती झाली. हां हां हां.
सध्या पेनरला सबसिडी दिली 15,000.
ते काल आमच्या गावात चोरी झाली, त्याचा बंदोबस्त काय बातमी तुमच्याकडे काय?
हा, बातमी आली ना आपल्याला, पेपरला नाव आलं, रेडिओला फोटो आलता, त्याच्यामुळे तपासावर साहेब आलेत.
बर बर. इकडं.
जिकडे शांतता तिकडे ड्युटी चालू आहे आणि बाहेरून बंदोबस्त चालू आहे.
हां हां. पगार वाढलाय ना तुमचा?
पगार वाढला ना, पगाराला साहेबांना कमी नाही.
हां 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 हां. हप्ते बिप्ते काय चालू आहे त्या?
हा, नाही, लाच लचपत बंद आहे, डोनेशन चालू आहे.
डोनेशन फक्त.
डोनेशन चालू आहे सध्या.
दारूबंदी विभाग तुमच्याकडे आहे का?
आहे ना, दारूबंदी आपल्याकडेच आहे.
हां
पेनरला सबसिडी 15,000, पिऊन बायकोचा मार खाईन त्याला 18,000 आहे.
हां हां.
हा, सबसिडी निघाली आता, नवीन मंत्र्यांनी योजना काढली आता.
बर बर बर. हां हां हां. चालतंय चालतंय.
चालतंय. हा, आपला पत्ता घ्या, इन्स्पेक्टर बडे, दिन को खडे शाम को मैदान में पडे.
ठीक आहे ठीक आहे.
हा, मुक्काम पोस्ट घरात, तालुका दारात, जिल्हा जंगलात. अडचण पडली तर कॉन्टॅक्ट करा. आपला नंबर आहे 9817 आणि कुठं बी उतरा.
बर बर बर. ST खात्यानं फिरताय का विमानानं कसं फिरताय?
नाही, हेलिकॉप्टरच्या खाली फिरतात.
फक्त.
हा, आता हेलिकॉप्टर ठेवलं सोयाबीनच्या झाडाखाली.
हां हां हां.
सोयाबीनची लागवड चालू आहे ना सध्या आता, त्याच्यामुळे झाडाखाली ठेवलं.
होय होय होय.
साहेब पंख्याला धरून आलेत.
बर बर बर.
गाड्याला रॉंग साईडला पळतात, त्याच्यामुळे आपलं चालू गाडीने आलेत बिगर टायरच्या.
बिगर टायर आहे का? ठीक आहे
टायरचे म्हणलं खर्च वाढतो ना, डिझेल पेट्रोल ड्रायव्हर, त्याच्यामुळे बिगर टायरच्याच मागवल्या गाड्या आता.
ठीक आहे ठीक आहे.
आणि म्हणजे अल्पवयातले लोक आणू नका, आणायचे असले तर म्हणजे 90च्या पुढच्या आणा, म्हणजे खर्च कमी लागतो.
कमी लागतोय.
हा, असं कमी खात्यात ना.
कमी खाते ते. हां.
सही करा आणि पायाचे अंगठे द्या, डायरेक्ट केस तुमची फायनल.
फक्त. ठीक आहे ठीक आहे. ओके.
ओके बे, thank you.